नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका आनंद शिरवाडकर तुमच्यासाठी घेऊन आलो स्पेशल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलदोस्ती दुनियादारी हॅशटॅग मैत्री. माझ्यासोबत तुमचे लाडके अविनय दादा आणि संदीप दादा आहे. सो तुम्ही बघू शकता आम्ही सध्या अजिंठा बुलढाणा हायवेवर आहे. जसं की तुम्ही बघू शकता आता जाळी जाळीच्या देवाजवळ आम्ही इथे आहोत आणि इथनं पंधरा ते वीस किलोमीटर एक प्लेस आहे जिथे आम्ही जाणार आहोत फक्त तुमच्यासाठी तिथले नवीन इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुम्हाला देण्यासाठी. So stay tune. So नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे आम्ही आता सध्या आलेलो आहे. आम्हाला हेच प्लेस रिव्हील करायचं होतं. आम्ही श्री क्षेत्र गिरडा इथे आलेलो आहोत आणि त्यापूर्वी आम्ही थोडंसं त्याच्या पुढे आलेलो आहे, जे की एक प्लेस आहे काळी भिंत म्हणून, आम्ही तिथे आलेलो आहे. आणि त्यानंतर आम्ही श्री क्षेत्र गिरडा इथे तपोवन भूमी जिथं स्वयंप्रकाश महाराजांची समाधी आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वातावरण इथे आहे.
Even if the stars and the moon collide and the sun refuses to shine, I still dream of you and I, I can't let you go. I cross the ocean and reach the land. I give my life just to be your man. I'd walk right through the fire so I can let you know. I can't stop missing you. You were in always.
Bablu, काय झालं?
हम्म हा तर तिकडनं तुम्ही ते तळं बघू शकता. संध्या ते तळं कसलं आहे?
तळ पाण्याचं भैया, ते पाणी असेल यामध्ये.
नाही पण नेमकं कशाचं आहे?
<laughs>
तळं पाण्याचंच राहतं.
हा?
अरे तू तळ विचारतो काय असं भैया? तळ पाण्यात
पण तळ मग मातीचं तळ राहतं का?
अरे तळ मातीचंच असतं.
अजित पवार देईन मारून का अभिनय?
बबलू, काय झालं तळ्याचा आपला विषय?
तळ्याचा विषय असं झालेला होता की
नाही नाही, मला एक सांग बबलू, तळ अजून कसं कसं राहतो?
तळ कशाचं असतं म्हणजे पाण्याचंच राहतं ना.
हा हा, मग मग तू तू विचारतोय ना त्याला की बघ कशाचं तळ आहे ते.
तशाच कळ तशाच तळ नाही. मी असं विचारत होतो की नेमकं कोणत्या गावाचं आहे ते तळ किंवा नेमकं
अच्छा मग
कोणत्या गावात
मग कोणत्या गावामधलं तळ आहे ते?
अरे ते सावळ
मग
ते सावध बाराचं तळ आहे भैया ते.
ते मास्तरला काही समजलं ना आपला जोक. मास्तर स्वतःचा हसू राहिला.
बरं जाऊ द्या, वातावरण वातावरण खूप छान आहे पण काही असो.
मोर मोरचा आवाज येतोय भैया. मोर मोर
ए मोर नाही तो, पक्षी तो कुठला तरी.
पेरते व्हा पेरते व्हा सांगतोय
हा पेरण्या लागलाय भैया, आता पेरण्या करता करावं लागलं आता. पण असो काही पण पण वातावरण खूप छान आहे भैया.
तळ कशाच होत
मी काय म्हणतोय, इकडे चालला का त्या डोंगरावर?
इथं कुठं चांगलं रे. चल तू एवढं कशाला घाबरतो रे तू? आम्ही
घाबरत नाही भैया.
अरे इकडं काही नाही, वाघ गिग नाही इकडं.
आहे नाही का?
चालू स्टेशन
आपल्याला काय फक्त याच्या पुढे पळायचं आहे.
क्रेन आणायची एखादी. हे बघू शकता जंगल. ए
को भयानक आहे.
हो हो बबलू, घाबरू नको बरं का.
इकडे लोक पार्ट्या करते काय?
हं?
बिसलेरी बिसलेरी पडेल हे असं करता लोक. बघा बाटल्या
कुठे रे?
काय या त्या समोर.
हो.
काय राव एवढं सगळं भारी असल्यावर बी इकडे पाणी भारी दिसतं बरं खाली. तिकडे शंभर टक्के पाणी असेल मामा खाली.
आता तुम्ही बघू शकता संदीप दादा कसा ॲडव्हेंचर करणार आहे. तुम्ही बघू शकता दहा हजार फूट खाली असा बंदरगाह दिसतोय तुम्हाला आणि त्यावरनं संदीप दादा कसा खाली येणार आपण ते ॲडव्हेंचरच बघू. संदीप दा अविनाश दादा आर्मी फोर्स घेऊन गेलेला आहे त्याला मदत करायला.
आणि स्वतः निसटलेला आहे. तुम्ही बघू शकता हे ॲडव्हेंचर खूपच खूपच वेदनादायक आहे. काय होणार काय होणार आपण बघूया. अरे अरे बापरे, आणि ते पडलेले आहात. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने दोघंही पडलेले आहेत डोंगरावरनं आणि खूपच वेदनादायक ही घटना. तुम्हाला सांगताना माझ्या हृदयातनं अतिशय वेदना होत आहे, पण तुम्ही बघू शकता शेवटी त्यांनी विजय मिळवलेला आहे दहा हजार फूट डोंगरावरनं खाली उतरताना. तर मित्रांनो, आम्ही आत्ता श्री क्षेत्र गिरडा या स्थळाच्या बाहेर आलेलो आहे आणि एकदम आम्हाला तुम्ही म्हणशाल आम्ही व्हिडिओ का नाही टाकला, तर तिथे व्हिडिओ करणं सक्त मनाई आहे, आपण फोटो वगैरे काढू शकत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला ह्या गोष्टीचं एक गोष्ट कळाली की ॲक्च्युली आम्ही जे यूट्यूबवर बघून आलो होतो की आनंद सागरसारखं गोष्ट आहे किंवा आम्ही तिथे जाऊन एन्जॉय करू, व्हिडिओ करू आणि तुम्हाला चांगली गोष्ट पोहोचू, तर महत्त्वाचं म्हणजे हे तसं काहीच नाही आहे. जी आनंद सागरची प्रतिमा हे तसं काहीच नाही. इथे फक्त जे श्री गिरडा क्षेत्र आहे हे फक्त मेडिटेशन सेंटर आहे, साधना स्थळ आहे, जे की श्री गजानन बाबा जी संस्था आहे शेगावची, त्या संस्थेने हे तयार केलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं श्री तुम्ही बघू शकता स्वयंप्रकाश, जे श्री स्वयंप्रकाश महाराज यांची समाधी स्थळ आहे आणि फक्त साधना स्थळ आहे. जर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करण्यासाठी इथे येत असेल तर मुळीच येऊ नका, बट जर तुम्हाला खरंच साधना करायची असेल तर तुम्ही तुमच्या ग्रुपसोबत इथे येऊ शकता. इगतपुरी सारखंच इथे एकदम शांतमय असं वातावरण आहे आणि तुम्ही खूप छान अनुभव इथे घेऊ शकता जर तुम्हाला खरंच एकदम छान पद्धतीने साधना करायची असेल तर. सो इतकंच आम्हाला सांगायचं होतं. आणि यूट्यूबवर जे फेक न्यूज आहे तसं पसरू नका, कारण की आनंद सागर आणि जे श्री गिरडा क्षेत्र आहे ते कम्प्लिटली डिफरंट आहे. सो तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला खरंच साधना करायची असेल तर तुम्ही इथे या. So thank you so much मित्रांनो. सो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की हेच की जसं मी तुम्हाला बोललो की इगतपुरीसारखं, तर आणखीन इतकं पण डेव्हलप झालेलं नाही की तुम्ही इथं राहू शकता. इथं खाण्याची आणखीन व्यवस्था वगैरे नाही आहे. तर तुम्ही सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत इथं मेडिटेशन करू शकता आणि त्याच्यानंतर म्हणजे इथे राहायची आणखीन व्यवस्था नाही आहे, तर त्या तयारीने तुम्ही येऊ शकता. बस इतकंच.
राहण्याची व्यवस्था नाही.
राहण्याची आणि खाण्याची सध्या व्यवस्था नाही आहे, बट ते हळूहळू डेव्हलप करताय. सो बघूया.
मग आनंद भाऊ कसं राहिलं मग?
एकदम छान, एकदम आनंदमय,
काही दोन शब्द सांगा आम्हाला.
एकदम आनंदमय असं वातावरण होतं आणि ते मला अनुभवायला भेटलं. Thanks to Sandeep दादा, अविनाश दादा. आता आता सीट बेल्ट नको लावू.
सॉरी फॉर वन्स अगेन.
भाऊ सीट बेल्ट लावून घ्या, आपल्याला काही निबंध देता येणार नाही.
हा
सॉरी एकदा, परत एकदा सॉरी. हा, हे लाव रे.
ओके.
एवढी गडबड नको करू भाऊ, सावकाश गाडी चालवा. मंडळ तुमचा आभारी आहे.
तर असं झालं मित्रांनो आमच्यासोबत.
हम्म.
पण काय माहिती का आनंद, खरं असं वाटलं होतं की बा जसं आपण ऐकलेलं होतं की बा पर्यटन स्थळ होतंय किंवा आपलं gajanan_maharaj आनंद सागर बंद झालं, ते आता इकडे चालू होतंय, असं खूप जण म्हणजे आपले खूप जणांकडून ऐकलेलं होतं.
हम्म. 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 हम्म.
पण खरोखर या ठिकाणी ऍक्च्युली आल्यावरच आपल्याला ती गोष्ट कळाली ना, ऐक नाही.
हम्म. खरंय. Point to be noted.
त्याच्यामुळं आमचा व्हिडिओ बघा मित्रांनो, व्हिडिओ असेच बघत राहत जा. आम्ही जे ॲक्च्युअल आहे तेच दाखवतो, आम्ही चुकीची माहिती देत नाही कोणाला.
Facts, checks and facts.
त्याच्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, जितकं होईल तितकं शेअर करा.
हम्म.
इथे यायच्या अगोदर थोडी तर ते त्या माहितीचा आणि याचा काही ताळमेळ बसला नाही राव,
काहीच संबंध नाही.
हम्म.
काहीच नाही बसला. कारण काय माहिती का, बोलायचं सांगायचा विषय म्हणजे आपण आपण आता या ठिकाणी आलो ना तर खरोखर जे ऍक्च्युली आहे तेच आपल्याला दाखवलं गेलं पाहिजे, म्हणजे सांगलं गेलं पाहिजे किंवा ते माहिती दिल्या गेली पाहिजे.
हम्म. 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 बरोबर. नाही, हा, बरोबर आहे. हम्म. हम्म. बरोबर.
विनाकारण काय काही ऐकायचं, काय म्हणतात ते म्हणणे का, देखता भजे मागता जुलबी, <laughs> असं असं नको व्हायला पाहिजे.
चुकीची माहिती नको. हा हा, तसं तसं नको आहे. बरोबर.
ए याच्यावरून आठवलं मला, आपण काहीतरी खाल्लं असतं रे.
हो, नाश्ता करायचा आता.
करू ना नाश्ता करू ना.
ते भजेवरून आठवलं बरं का मला, तुझे जिलेबी भजे,
ऍक्च्युली मला पण लागली.
मला पण भूक लागली
म्हणून ते तुझ्या हातून निघालं वाटतंय ना, ते भजी आणि जिलेबी हातून निघालं
आता. ते
हा,
वाटतं.
पोटातले, हा, पण भूक लागली.
ऍक्च्युली भज्याचा आणि जिलेबीचा इथं काही संबंध नाही आहे, पण मग
ते मनातनं नाही पण ओठातनं बाहेर
निघालं माझ्या अंतकरणातून निघालं, माझ्या मनातून निघालं, माझी फिलिंग मला थांबता नाही आली.
अंतकरणातून निघालं. बरोबर. संदीप, हे चुक चुकीचं आहे माहिती आहे का? हा काय करतो, स्वतःच ठेवतो झाकून आणि लोकांचं पाहतो वाकून वाकून. चुकीचं आहे की नाही अभिनेता?
हे असं कोण वाकून वाकून पाहतो रे,
कशाला बघतो रे असं वाकून वाकून? शोभतं का तुला?
तू माझं सांगतोय की तू स्वतः
तुझं स्वतःच सांगतोय मी.
चांगलं नाही असं.
तू तू माझं सांगू लागला, तुझं सांगतोय?
तुझं तुझं मग
नाही, तू आज अगोदर कन्फ्युजन दूर कर. तू तुझं सांगतोय माझं सांगतोय?
असं कन्फ्युज. हा, मग
स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्याच पायाचं वाकून.
दुसऱ्याला सांगे ज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण, अशी ते मास्तरीची गत आहे.
किती वेळेस बोलशील
काय
हे
हे चल दुसरं काही बस.
हे काय?
हे
दुसरं काय. चला तर मग आता परतीच्या वाटेनं जायचंय.
तो आजचा आम्ही व्लॉग इथे संपवतोय मित्रांनो. आणि तुम्हाला आम्ही खरं फॅक्टवाली गोष्ट सांगितलेली आहे, त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो लाईक करा. तुम्ही जे तुमचे मित्र आहे किंवा तुम्ही जे ज्यांना मेडिटेशन जास्त <laughs> आवडतं त्यांच्यासोबत शेअर करा, बरोबर. आपल्या जे चॅनल आहे त्याला सपोर्ट दाखवा, तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करा मित्रांनो. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ पण जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना आणि मैत्रिणीपर्यंत फॅमिलीसोबत शेअर करा. कमेंट करा की आम आमचं व्हिडिओ, आमचं जे तिघांची बॉन्डिंग आहे ती तुम्हाला कशी वाटते. आणि हो, इतकंच आम्हाला सांगायचं आहे. बाकी तर लाईफ is all
आमचं channel subscribe करा. चॅनलचं नाव आहे आमचं तुम्हाला माहीतच आहे, दिल दिल दोस्ती दुनिया टॅग मैत्री.
दोस्त दुनियादारी, हॅशटॅग मैत्री, लाईफ is beautiful. जीवन खूप सुंदर आहे, फक्त तुम्हाला जगता यायला हवं. जसं आम्ही जगतोय, स्ट्रगल पण आमच्या जीवनात आहे, बट ठीक आहे.
जीवनात तर सगळं चालतं. सो शब्बा खेर, टेक केअर, स्टे ट्यून आणि लवकरच भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.